मार्गदर्शनाकरता आमंत्रित करते.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न यांना मानवंदना अर्पित करतो. लवकरच या ठिकाणी विश्वगौरव विकास पुरुष माननीय मोदीजी पोचणार आहेत, जवळच आलेले आहेत. तत्पूर्वी या सभेमध्ये उपस्थित असलेले माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, अजित.